शिवसेना पक्षप्रमुख तथा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचा वाढदिवस या कोरोना काळात आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा करण्याची संकल्पना तालुक्यातील दापूर येथील ग्रामस्थांनी व्यक्त करत युवा नेते उदय सांगळे यांच्या संकल्पनेतून माजी आमदार राजाभाऊ वाजे, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा शीतल सांगळे, पंचायत समिती सभापती रोहिणी कांगणे यांच्या हस्ते धुळवड फाटा येथील खंडोबा मंदिर परिसरात वृक्षारोपण उपक्रम राबवून मुख्यमंत्र्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. शिवसेना पक्षप्रमुख तथा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचा वाढदिवस कुठल्याही प्रकारचा गाजावाजा न करता अगदी साध्या पद्धतीने विविध सामाजिक उपक्रम तथा पूरग्रस्तांना मदत करून साजरा व्हावा या आदेशानुसार तालुक्यातील दापूर येथील शिवसैनिकांनी युवा नेते उदय सांगळे यांच्या संकल्पनेनुसार वृक्षारोपण उपक्रम राबवून हरित व सुंदर परिसर बनवण्याचा उपक्रम हाती घेतला. त्यानुसार माजी आमदार राजाभाऊ वाजे, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा शीतल सांगळे, पंचायत समिती सभापती रोहिणी कांगणे यांच्या हस्ते वृक्षारोपण उपक्रम राबवण्यात आला. याप्रसंगी दापूरचे सरपंच रमेश आव्हाड, उपसरपंच नवनाथ आव्हाड, ग्रामसेवक बुरसे, तंटामुक्ती अध्यक्ष कचुनाना आव्हाड, पोलीस पाटील ज्ञानेश्वर साबळे, इंजिनियर अनिल आव्हाड, ग्रामपंचायत सदस्य कडाळे, वृक्षमित्र अजय कडाळे, बाळासाहेब आव्हाड, अर्जुन आव्हाड, नंदू आव्हाड, प्रभाकर दराडे, सोमनाथ आव्हाड, राजू सोमानी, अशोक काळे, श्याम गीते, वैभव शहाणे, अजिज निरगुडे, अकॅडमीचे सराव करणारे विद्यार्थी, दापूर व दापूर पंचक्रोशीतील ग्रामस्थ उपस्थित होते. SN न्यूजसाठी युनुस मनियार.
मुख्यमंत्री आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी आयोजित खंडोबा मंदिर परिसरातील वृक्षारोपण आणि त्या वृक्षारोपणासाठी प्रमुख उपस्थितांमध्ये या तालुक्याचे माजी जनसेवक आमदार राजाभाऊ वाजे, या जिल्ह्याच्या माजी जिल्हा परिषद अध्यक्ष आदरणीय सौ शीतलताई सांगळे, सिन्नर पंचायत समितीच्या सभापती आदरणीय रोहिणीताई कांगणे, तसेच या गणाचे सिन्नर पंचायत समितीचे माजी उपसभापती आदरणीय जगन पाटील भाबड, तसेच परिसरातील सर्व ग्रामस्थ, माझे तरुण सहकारी मित्र या ठिकाणी उपस्थित राहिले. या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल दापूर गावाच्या वतीनं, या परिसराच्या वतीनं मी सर्वांचे आभार मानतो.
लागवडीच्या माध्यमातून जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्या निमित्तानं मी या ठिकाणी आपल्या तालुक्याचे माजी आमदार, मी तिन्ही गावच्या वतीनं धुळवाड, चापडगाव आणि दापूर त्यांचं अभिनंदन करतो, स्वागत करतो. आणि त्याचप्रमाणे जिल्हा परिषद अध्यक्ष यांचंही या ठिकाणी मी तिन्ही गावच्या वतीनं आलेल्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं स्वागत करतो. व्यासपीठावरती जगन पाटील असतील, त्यांचंही खऱ्या अर्थानं इकडं बारीक लक्ष राहते, त्यांचंही मी तिन्ही गावच्या वतीनं स्वागत करतो, अभिनंदन करतो. वृक्षवली आम्हा सोयरी वनचरे पक्षी ही सुकरे आळविती. या ठिकाणी सरांनी सांगितलं, मी एक म्हणन, ज्ञानेश्वर माऊलीनं, संत तुकाराम महाराजांनी जे जे वृक्ष लाविती तयावरी ती छत्राचे जळालं. म्हणजे 400-450 वर्षापूर्वी इतिहास आहे असा की ज्यांनी ज्यांनी वृक्ष लावले, जेवढं या ठिकाणी आता वडाचं झाड आहे, जेवढं पाऊस पडल तेवढं पुण्यकारक काम आपल्याला झाडं लावल्यानंतर मिळाल्या जाते, आत्मिक सुख लाभते. नगरेची वसावे, जलाशय निर्मावे, महावने लावावी नानाविधे. नगर आहे आणि त्या नगरामध्ये झाडं नसतील, डोंगरदऱ्या असतील, त्या ठिकाणी झाडं नसतील, तर माझं एक म्हणणं या ठिकाणी झाडं लावली, एक उत्तम प्रकारचं या ठिकाणी सोय झाली, तरुणांची या ठिकाणी अभ्यासाची सोय, खेळाची सोय झाली. माझं एक म्हणणं आहे, आपला समृद्धीच्या गाड्या चालतात आता, त्या गाडे मोरे असतील, तिवारी साहेब असतील, या ठिकाणी डंपर आपण जर 10-5 त्यांना सांगितलं 10-5 डंपर या ठिकाणी माती टाकून द्या, ते एकदम भारी काम होऊन जाईल.
आज खंडोबा मंदिराजवळ महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय उद्धवजी ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त दापूर ग्रामपंचायतीच्या वतीने आणि इथल्या तरुण सहकारी मित्रांच्या वतीने वृक्षारोपण आणि साहित्य वाटपाचा जो कार्यक्रम केला, त्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या आपल्या जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सौ शीतलताई सांगळे, पंचायत समितीच्या सभापती सौ रोहिणीताई कांगणे, या गणाचे प्रतिनिधित्व करणारे आमचे मार्गदर्शक आदरणीय जगन पाटील भाबड, या गावचे सरपंच, उपसरपंच, माजी सरपंच, तंटामुक्तीचे अध्यक्ष, माजी जिल्हा परिषद सदस्य आदरणीय सुभाष नाना आणि सर्वच मान्यवर, मी सर्वांनाच मनपूर्वक शुभेच्छा देतो की मुख्यमंत्री महोदयांच्या वाढदिवसानिमित्त या निसर्गरम्य वातावरणात एक छानसा कार्यक्रम घेतला आणि कार्यक्रम घेतला तोही असा की ज्याची भविष्याला गरज आहे असा कार्यक्रम घेतला आणि त्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. आज आपण सर्वजण कोरोनाच्या काळात पाहिलं की प्राणवायूची अडचण निर्माण होत होती. या वृक्षांमुळे प्राणवायूची संख्या वाढेल, प्राणवायू वाढेल आणि जे मुलं, जे तरुण वेगवेगळ्या परीक्षा देण्याचा प्रयत्न करतात, सराव करण्याचा प्रयत्न करतात, सैन्यात भरती होण्यासाठी म्हणा किंवा पोलीस भरती होण्यासाठी, त्यांच्यासाठी ज्या सुविधा इथं आदरणीय उदयभाऊंनी आणि ग्रामपंचायतींनी आणि सर्व तरुण सहकाऱ्यांनी उपलब्ध करून दिल्या, त्याचंही लोकार्पण आज झालेलं आहे. आणि या भविष्याच्या दृष्टीने जे काम आहे ते मला वाटतं जास्त महत्त्वाचं आहे आणि म्हणून हा उपक्रम आदरणीय मुख्यमंत्र्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने झाला, तर याच्या इतका चांगला वाढदिवस साजरा करण्याचं लोक येणार नाहीत असं माझं वैयक्तिक मत आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीने माननीय पक्षप्रमुख आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांना मनापासून शुभेच्छा देतो. त्यांच्याबरोबर त्यांच्या हाताखाली काम करण्याची संधी त्यांनी आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना मिळवून दिली, त्याबद्दलही त्यांचे आभार मानतो आणि त्यांना दीर्घायुष्य, निरामय आयुष्य लाभो ही परमेश्वरचरणी प्रार्थना करतो.